नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणीस या अभियानात शहरातील सर्व विटेकर नागरिकांनी दिलेल्या उत्स्फूर्त सहभागामुळे विटा नगरपालिकेने देशातील स्वच्छ आणि सुंदर शहर असणाऱ्या पश्चिम भारतातील पाच राज्यांमध्ये पंचवीस हजार ते पन्नास हजार लोकसंख्या असणाऱ्या नगरपालिका गटात विटा नगरपालिकेचा देशात प्रथम क्रमांक तर सर्वसाधारण गटात देशात चौथा क्रमांक मिळालेला आहे. स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेतील या दुहेरी यशामुळे सुवर्णनगरी विट्याचा देशभरात स्वच्छ आणि सुंदर शहर म्हणून नावलौकिक झालेला आहे. या दुहेरी यशामुळे विटा शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा खोचला गेला आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणीस स्पर्धेत संपूर्ण देशातून चार हजार दोनशे सदतीस सहभाग घेतला होता. त्यापैकी sangli जिल्ह्यातील विटा शहर एक होतं. आज सहा मार्च रोजी दिल्ली येथील विज्ञान भवन येथे झालेल्या पारितोषिक वितरण सोहळ्यात विटा नगरपालिकेनं देशातील स्वच्छ आणि सुंदर शहर असणाऱ्या पश्चिम भारतातील पाच राज्यांमध्ये पंचवीस हजार ते पन्नास हजार लोकसंख्या असणाऱ्या नगरपालिका गटात विटा नगरपालिकेचा देशात प्रथम क्रमांक तर सर्वसाधारण गटात देशात चौथा क्रमांक मिळवल्याबद्दल केंद्रीय नगरविकास मंत्री हरदीप एस पुरी यांच्या हस्ते आणि नगरविकास सेक्रेटरी दुर्गाशंकर मिश्रा यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या पारितोषिक व पुरस्कार देऊन विटा पालिकेचा गौरव करण्यात आलाय. विटा नगरपालिकेच्या नगराध्यक्षा प्रतिभा पाटील, स्वच्छता अभियानाचे ब्रँड अँबॅसेडर माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, मुख्याधिकारी महेश रोकडे, उपनगराध्यक्ष दहावीर शितोळे, आरोग्य सभापती ॲडव्होकेट विजय जाधव यांनी हा सन्मान स्वीकारलेला आहे. राफेल लढाऊ विमान खरेदी करारासंबंधीची महत्वाची कागदपत्र संरक्षण मंत्रालयातून चोरीला गेल्याची माहिती सरकारच्या वतीनं महाधिवक्ता के के वेणुगोपाळ यांनी आज सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी दिली. इतकी गोपनीय कागदपत्र चोरीला जातातच कशी असा सवाल उपस्थित करत चौकीदार ही चोर है अशा घणाघाती आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लक्ष्य करताना केला. त्याचबरोबर सरकार किती भ्रष्ट कारभार करत आहे त्याचे दाखलेही जयंत पाटील यांनी दिलेले आहेत. त्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करत केंद्र सरकारवर आरोप केलेले आहेत.
या देशामध्ये अलीकडच्या काळामध्ये राफेलचा मोठा घोटाळा उघडकीला आला. त्यासाठी द हिंदू नावाच्या वर्तमानपत्राने कागदपत्र देखील त्यांच्या वर्तमानपत्रात जाहीर केली. याचा अर्थ असा आहे की आज केंद्र सरकार आपण केलेला घोटाळा दडवण्यासाठी आता शेवटी सांगायला लागले की फाईल चोरीला गेली, कागद चोरीला गेले. केंद्र सरकारच्या ताब्यात असणारे आणि संरक्षणाच्या संबंधातले अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र चोरीला जातात कसे, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ज्या राफेल विमानाची माहिती बाहेर देता येणार नाही कारण तांत्रिकदृष्ट्या त्या सर्व गोष्टी अत्यंत गुप्त ठेवणं आवश्यक आहे असं जे सरकार म्हणतं, त्या सरकारने स्वतःच्या ताब्यात असणारी फाईल आज गहाळ केली, याचा अर्थ काय निघतो? याचा अर्थ जाहीर आहे की केंद्र सरकारमध्ये चौकीदारच चोर आहे, हे पुन्हा एकदा या देशाच्या समोर सत्य आलं.
महापालिकेच्या घनकचरा प्रकल्प आराखड्यासाठी परस्पर एजन्सी नियुक्तीवरून स्थायी समितीच्या सभेत सत्ताधारी भाजपच्या नगरसेविका व आयुक्त रवींद्र खेबुडकर यांच्यात वाद जुंपलाय. प्रशासनाचे वेगळे इंटरेस्टेड असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. अखेर या प्रकरणी सभापतींनी आराखडा देणाऱ्या दोन्ही कंपन्यांसोबत गुरुवारी बैठक घेण्याचा निर्णय दिल्याने वादावर पडदा पडलाय. महापालिकेच्या स्थायी समितीची सभा सभापती अजिंक्य पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. हरित न्यायालयाने बडगा उगारूनही घनकचरा प्रकल्पाची अंमलबजावणी झाली नाही. त्यासाठी बेचाळीस कोटी रुपये महानगरपालिकेच्या स्क्रोल खात्यावर ठेवले आहेत. मार्च दोन हजार अठराची डेडलाईन दिली होती, पण याबाबत नेमलेल्या तज्ज्ञ समितीची एकदाही बैठक झाली नाही. यावर स्वाती शिंदे आक्रमक झाल्या. त्या म्हणाल्या, महानगरपालिकेत सत्तांतर झाल्यानंतर दोन महिन्यांपूर्वी प्रशासनानं नऊ कोटी रुपयांचा या प्रकल्पांतर्गत बायोमायनिंग प्रकल्पाचा विषय आणला होता. नवा आराखडा करण्यासाठी कोल्हापूरच्या सल्लागार एजन्सी नियुक्तीची करण्यात आली होती. एजन्सीमार्फत S P L capital adviser limited नवी दिल्ली या तज्ज्ञ कंपनीकडून आराखडाही तयार केला आहे. या कंपनीनं ऐंशी कोटी रुपयांच्या आराखड्यात अंमलबजावणीसाठी तीन टक्के फी मागितली होती. प्रशासनाने चर्चेनं ती दोन टक्क्यावर आणली. पुन्हा महापालिकेनं सदुसष्ट कोटी रुपयांचा आराखडा करायचं सांगून चाळीस लाख रुपयेच फी देण्याचं पत्र कंपनीला दिलं. ती फाईल गेल्या प्रशासनाचा यामध्ये वेगळा इंटरेस्ट आहे का असं विचारत आयुक्त भडकले. त्यांनी असा आरोप सहन करणार नाही अशी भूमिका घेतली आहे. यावर दोन्ही कंपन्यांना बोलावून उद्या बैठक बोलावण्याचे आदेश सभापती अजिंक्य पाटील यांनी दिलेत. या बैठकीत आराखड्यासाठी एजन्सी नियुक्ती केली जाईल असा निर्णय त्यांनी दिलेला आहे. बांधकाम निवारा कामगारांना शासनाकडून मिळणाऱ्या सवलतीचा लाभ होण्यासाठी कामगार आयुक्तांकडे त्यांची नोंदणी असणं आवश्यक असतं. या पार्श्वभूमीवर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयानं जिल्ह्यातील बांधकाम कामगारांच्या नोंदणीची प्रक्रिया सुरू केली आहे. गेल्या तीन दिवसांपासून कामगारांची नोंदणी उद्योग भवन येथे सुरू होती. दररोज नोंदणी केली जात असल्यामुळे जिल्ह्यातील विभागातून बांधकाम कामगार सकाळी दाखल झाले होते. उद्योग भवनच्या आवारात हजारावर कामगारांची गर्दी जमली होती. प्रशासनाकडून नोंदणी चालू केली जाईल अशी अपेक्षा असताना सहाय्यक आयुक्त कामगार कार्यालयातील अधिकाऱ्यांनी ऐनवेळी आज नोंदणी होणार नाही अशा सूचनांचं फलक लावलं. अचानक नोंदणी होणार नसल्याचं लक्षात आल्यानं कामगारांनी गोंधळ घातला. कामगार कार्यालयातील अधिकाऱ्यांची उपस्थिती कामगारांनी संवाद साधला. आम्ही जिल्ह्याच्या विविध भागातून नोंदणीसाठी आलेलो आहोत. पहाटेपासून नंबर लावलेले आहेत, त्यामुळे प्रशासनानं कामगारांची नोंदणी करावी अशी मागणी केली, परंतु अधिकारी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. काही वेळानं बांधकाम कामगार संघटनेचे पदाधिकारी हे उद्योग भवन कार्यालयात दाखल झाले. त्यांनी अधिकाऱ्यांना नोंदणी करण्याबाबतची विनंती केली, मात्र अधिकाऱ्यांनी आपला ठेका कायम ठेवला. आज नोंदणी केली जाणार नसल्याचं सांगितलं. त्यामुळे संतप्त पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना खडसावलं, परंतु अधिकारी ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळे कामगारांनीही चांगलाच गोंधळ घातल्यामुळे उद्योग भवन परिसरातील वातावरण तणावाचं बनलं होतं. अखेर कामगारांचा संताप अनावर झालेला पाहून अधिकाऱ्यांनी नोंदणी सुरू केली.
काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाजवळ असणाऱ्या खोक्याजवळ शॉर्ट सर्किटने भीषण आग लागली. या आगीमध्ये एका खोक्यामध्ये असणारं साहित्य आणि एक मोटरसायकल जळून खाक झालं. नागरिकांनी याची माहिती स्थानिक नगरसेवकांना देताच नगरसेवकांनी अग्निशमन दलाला या घटनेची माहिती दिली. अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. वेळीच आगीवर नियंत्रण आल्यानं मोठा अनर्थ टळला. या आगीमध्ये खोक्याचं मोठं नुकसान झालंय. या दुकानाशेजारी सुका कचरा टाकला जायचा. रात्री खोकीधारक हे आपली दुकाने बंद करून घरी गेले होते. काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटने ठिणग्या पडून सुक्या कचऱ्याला आग लागली. कचऱ्याच्या शेजारीच मेहमद कैफ हे लाकडी दुकान होतं. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि मेहमद कैफ यांच्या दुकान खोक्यालाही आग लागली. या दुकानामध्ये गाड्यांच्या बॉडीचं काम केलं जात असे. त्यासाठी लागणारा गॅस सिलेंडर सुद्धा या खोक्यात होता. या सिलेंडरचाही स्फोट झाला. या भीषण आगीमध्ये खोक्यातील सर्व साहित्य, एक दुचाकी जळून खाक झाली. आग लागल्याचं स्थानिक नागरिकांना निदर्शनास येताच त्यांची माहिती स्थानिक नगरसेवक फिरोज पठाण यांना दिली. त्यांनी तातडीनं अग्निशमन दलाच्या घटनेची कल्पना दिली. अग्निशमन दलाच्या एका बंबाने तातडीनं घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. या परिसरात अनेक लाकडांची खोकी आहेत. अग्निशमन दलाच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतल्यानं पुढील अनर्थ टळला, अन्यथा अन्य खोकीही आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. आयर्विन पुलावरील पाईपलाईनचा भराव खचू लागलेला आहे. परिणामी पुलाला काल भगदाडही पडलं होतं. आज सकाळी ज्या ठिकाणी भगदाड पडलं होतं त्याच ठिकाणी भला मोठा खड्डा पडल्याचं निदर्शनास आलंय. काल दुपारी महापौर संगीता खोत यांनी पुलाची पाहणी करून तातडीनं उपाययोजना करण्याच्या सूचना बांधकाम विभागाला दिल्या होत्या. मात्र बांधकाम विभागानं केलेल्या अक्षम्य दुर्लक्षितपणामुळे आज याच ठिकाणी भला मोठा खड्डा पडल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. काल छोटे असणाऱ्या भगदाडाच्या ठिकाणी खड्डा पडल्यानं आता संशय व्यक्त केला जात आहे. संबंधित विभागानं वेळीच उपाययोजना केली नाही तर मोठा अनर्थ घडण्याची शक्यता आहे. या पुलाला गेल्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पर्यायी बायपास पूलही बांधण्यात आला, परंतु तो बायपासच ठरला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाने या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करून डागडुजी करत पुन्हा वापरात आणण्यात आलंय. मात्र काल पुन्हा पुलाला भगदाड पडल्याचं निदर्शनास आलंय. पुलाच्या फुटपाथवर गेल्या अनेक वर्षांपासून पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे. ती सांगलीवाडीच्या पाणी पुरवठ्याचा भार सोसतीये, परंतु गेल्या चार महिन्यांहून अधिक काळ पुन्हा पुलाच्या स्लॅबचे तुकडे पडू लागलेले आहेत. पुलाच्या पिलरसह खालील कमानीच्या सळ्याही गंजून त्याचा स्लॅब कोसळू लागलेला आहे. दुष्काळ निवारणार्थ करावयाच्या उपाययोजनांची सक्त अंमलबजावणी करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणांना जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. तसेच दुष्काळी भागात उपाययोजनांवर भर देण्यात आलेला आहे. दुष्काळी परिस्थितीत कोणी काम कुचराई केली तर त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेशही जिल्हाधिकारी दिलेले आहेत. ते आज sangli मध्ये पत्रकारांशी बोलत होते. जिल्ह्यात दुष्काळ जाहीर केलेल्या भागात विविध आठ प्रकारच्या सवलती लागू करण्यात आल्या आहेत. यामध्ये जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जांचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात तेहतीस टक्के सूट, विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तेथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकरचा वापर आणि टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणं अशा आठ प्रकारच्या सवलती लागू करण्यास राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. या उपाययोजनांची सक्त अंमलबजावणी करण्याच्या सूचना देण्यात आल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. तसेच एकोणीस कोटी पन्नास लाख रुपयांचा दुष्काळी कृती आराखडा यापूर्वी सादर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये चारशे शहाण्णव गावातील तीन हजार सहाशे पाच वस्त्यांवर चारशे सहासष्ट टँकरचा संभाव्य मागणी करण्यात आलेली आहे. सध्या जिल्ह्यात पंच्याण्णव गावात एकूण त्र्याण्णव टँकर्सद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. विहिरी विहिरींचं अधिग्रहण, रोजगार हमी योजनांची कामात वाढ आदी उपाययोजनांबाबत कार्यवाही सुरू असल्याचंही डॉक्टर अभिजित चौधरी यांनी सांगितलेलं आहे. miraj तालुक्याचे विभाजन करून sangli स्वतंत्र तालुका करावा आणि महापालिकेतील आयुक्तांनी केलेल्या प्रभारी पदोन्नतीची चौकशी करून आयुक्तांवर कारवाई करावी या प्रमुख मागण्यांसाठी आज शिवसेना महिला आघाडी sangli शहरच्या वतीनं महिला आघाडी sangli शहर प्रमुख मानसी शहा यांच्या नेतृत्वाखाली सांगलीतील स्टेशन चौकामध्ये रस्त्यावर उतरत जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी आयुक्त रवींद्र खेबुडकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. sangli पश्चिम आणि miraj पूर्व भागाचा मिळून एक तालुका आहे. sangli आणि आसपासच्या गावातील लोकांना कामासाठी तहसीलदार कार्यालय miraj येथे सारखे हेलपाटे मारावे लागतात. यासाठी स्वतंत्र sangli तालुका करण्याची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. तसेच महापालिका आयुक्त खेबुडकर यांनी बेकायदा प्रभारी पदोन्नती स्वतःच्या अधिकारात कनिष्ठ लिपिका सहाय्यक आयुक्तपदी लायक नसताना केवळ आणि केवळ आपल्या मर्जीतील पदाधिकाऱ्यांना पदोन्नती बेकायदा दिलेली आहे. याची चौकशी झाली पाहिजे व sangli तालुका करतो म्हणून गेली अनेक वर्ष सांगलीकरांना ऐकवत आहेत, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. सदरचा sangli तालुका झालाच पाहिजे या मागणीसाठी शिवसेना महिला आघाडीच्या sangli शहराच्या वतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आलं. यावेळी मानसी शाह, सुजाता इंगळे, पूजा मुळके, स्वप्नाली कुरदपकर, सुनीता मोरे, सुनीता पाटील, राधिका जयस्वाल, मुमताज मुजावर, दीपा इंगळे, संगीता जाधव, माया पवार, नीता पवार, अनिल शेटे, जितेंद्र शहा यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. महापालिका क्षेत्रातील पूर नियंत्रण रेषा बदलून पूर्वीप्रमाणेच करून पूरपट्ट्यातील नागरिकांना बांधकाम परवाने द्यावेत यासह अन्य मागण्यांसाठी स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीच्या वतीनं आज महापालिकेसमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी आयुक्तांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यात म्हटलेलं आहे की गुंठेवारी नियमितीकरण करण्यास एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. या मुदतीत प्रशासनानं गुंठेवारी भागातील नागरिकांच्यात प्रबोधन करून नियमितीकरण करण्याचे प्रस्ताव दाखल करून घ्यावेत. दोन हजार पाच मध्ये सांगलीत आलेल्या महापुरानंतर पूररेषा ही त्रेचाळीस पूर्णांक तीन करण्यात आली होती. दोन हजार पाच नंतर एकदाही महापूर आलेला नाही. काही वेळा पूर आला तेव्हा पूररेषा एकतीस तेहतीस होती. या पूरपट्ट्यात गेल्या काही वर्षांपासून सत्तर टक्केहून अधिक नागरी वस्ती आहे. या ठिकाणी प्रशासनानं अन्य सुविधाही दिलेल्या आहेत. मात्र शासनाच्या अन्य योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे. त्यामुळे नागरिकांना बांधकाम परवाने मिळत नाहीत, कर्ज मिळत नाही. यामुळे पाटबंधारे विभागानं पूर नियंत्रण रेषा पूर्वीप्रमाणे एकतीस ते तेहतीस फूट करावी. प्रभाग क्रमांक दहा मधील आरबारे यांच्या घरासमोरील खराब ड्रेनेज लाईन दुरुस्त करावी. यासह अन्य मागण्यांसाठी स्वाभिमानी गुंठेवारी समितीच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनात स्वाभी समितीचे अध्यक्ष उत्तमराव कांबळे, शहाजी भोसले, नरेंद्र मोहिते, जयश्री पाटील, कलावती पवार, सुनीता जगदने, कविता सुर्वे, वैशाली कांबळे यांच्यासह अनेकांनी सहभाग घेतला होता.